Audio Jungle.
आश्वी बुद्रुक येथे शांतीचे प्रतीक बुद्धविहार इमारतीचे भूमिपूजन संपन्न. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे बुद्धविहार बांधण्यात येत असून दिनांक 13 जून 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना निधी अंतर्गत बुद्धविहार इमारत बांधकामाचे भूमिपूजन आरपीआय जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात तसेच आरपीआयचे नेते बाळासाहेब गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रथमतः भगवान गौतम बुद्ध तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी आश्वी बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच बबनराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विलास गायकवाड, गीताराम गायकवाड, प्रवीण गायकवाड, अमोल गायकवाड, सागर गायकवाड, विजय केदारी, आरपीआयचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, युवा जिल्हा अध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, युवा तालुका अध्यक्ष योगेश मुंतुडे, संगमनेर तालुका अध्यक्ष आशिष शेळके, तमाम भीमसैनिक तसेच भीमगर्जना मित्रमंडळ व ग्रामस्थ आदी उपस्थित होते.